वटपौर्णिमेच्या दिवशीच पत्नीने डोक्यात कुऱ्हाडीचा घाव घालून केला पतीचा खून. सांगली जिल्ह्यातील कुपवाडमधील अत्यंत हृदयद्रावक घटना. अनिल लोखंडे हे गवंडीकाम करीत होते. त्यांची पत्नी वैशाली यांचे 2 वर्षापूर्वी आजाराने निधन झाले. त्यांना काजल व शिवानी या 2 मुली आहेत. दोघींचेही विवाह झाले असून त्या सासरी असतात. पत्नी वैशाली यांच्या निधनानंतर अनिल एकटेच राहत होते. काही दिवसांपूर्वी नातेवाईकांनी त्यांचं दुसरं लग्न करण्याचं ठरवलं. त्यानुसार नातेवाईकांनी सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील वडी येथील बाळकृष्ण यांची मुलगी राधिका हिच्याशी 23 मे 2025 रोजी माधवनगर येथील एका मंदिरात अनिल यांचा विवाह लावून दिला. लग्न होऊन 18 दिवस झाले होते. 10 जून रोजी वटपौर्णिमेसाठी अनिल यांनी राधिकास तिचा मावसभाऊ गणेश यांच्या घरी सोडले. रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास अनिल हे पत्नी राधिकाला घेऊन जाण्यासाठी आले. दोघेही रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास घरी गेले. त्याच रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास गणेश यांनी फिर्यादी मुकेश लोखंडे यांना फोन करून सांगितले की राधिकाचा फोन आला होता. मावशी गेल्यापासून मला भीती वाटत होती. मी कौटुंबिक कारणातून पती अनिल यांच्या डोक्यात कुऱ्हाडीने घाव घालून खून केला आहे. ही माहिती मिळताच माधवनगर येथील नातेवाईकांनी अनिल यांच्या घरी धाव घेतली. अनिल अंथरुणावर रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. शेजारी रक्ताने माखलेली कुऱ्हाड दिसली. फिर्यादी मुकेश यांनी कुपवाड पोलिसांना सदर घटना घडल्याची माहिती दिली. मिरजचे पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, सहाय्यक निरीक्षक दीपक भांडवलकर यांनी घटनास्थळी धाव घेतली व संशयित राधिकाला ताब्यात घेऊन पंचनामा केला. संशयित राधिकाने खून केल्याची कबुली दिल्याचं पोलिसांनी सांगितलं. पोलिसांनी तिला अटक केली आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.